मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
हिंदूसूर्य महाराणा प्रतापसिंह जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा. अखिल भारतीय राणाकी सेना आयोजित हिंदूसूर्य महाराणा प्रतापसिंह जन्मोत्सव सोहळा अशोकनगर येथील अंबिका स्वीट चौकामध्ये मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. अखिल भारतीय राणाकी सेना या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष वाल्मिक दलपत राजपूत यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या 20 वर्षांपासून हिंदू सूर्य महाराणा प्रतापसिंह जन्मोत्सव मोठ्या उत्साहात सातपूर विभागामध्ये साजरा करण्यात येतो. समितीचे अध्यक्ष निखिल राजपूत, कार्याध्यक्ष तुषार पवार, उपाध्यक्ष दीपक गिरासे, सचिव प्रशांत वाघ, खजिनदार शुभम राजपूत यांच्या कार्यकारिणीने यावर्षी मोठ्या उत्साहात कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून रामसिंह बावरी, मनसेचे प्रदेश सरचिटणीस दिनकर अण्णा पाटील, प्रभाग क्रमांक 10च्या कार्यक्षम कार्यतत्पर नगरसेविका श्रीमती इंदुबाई सुदामदादा नागरे, माजी नगरसेवक नंदुशेठ जाधव, भागवत आरोटे, छावा क्रांतीवीर सेनेचे संस्थापक अध्यक्ष करण गायकर, भाजपा नाशिक शहर उपाध्यक्ष तथा सामाजिक कार्यकर्ते गणेश बोलकर, GS Nana Sawale, Rajiv Patil, Nitin Bala Nigal, Samadhan Deore, Ravindra Deore, Sharad Shinde, Bharat Kakulte, Rahul Arote, Gaurav Jadhav, Bhushan Patil, Bunty Rajput, Suraj Rajput, Sagar Dighole, Pawan Rajput, Nana Shinde, Sachin Suryavanshi, Tushar Jagtap, Kranti Palve, Kiran Dokhe, Naresh Sonawane, doctor Sau Vrushali Sonawane, Lakhan Pardeshi उपस्थित होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते हिंदू सूर्य महाराणा प्रतापसिंह यांची आरती करण्यात आली. यावेळी माजी सभागृहनेते श्री दिनकर अण्णा पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक राणाकी सेना या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष वाल्मिक राजपूत यांनी केले. या कार्यक्रमास महेंद्र पाटील, शरद पाटील, सुखदेव पाटील, संजय डोखे, दिलीप गिरासे, पवन राजपूत, समाधान राजपूत, संदीप सोनवणे, युवराज धात्रक, सोनू केंजाळे, नितीन जाधव, राजेंद्र भोसले, विलास पाटील, उदित पाटील, वेदांत पाटील, भानुसिंह राजपूत, उमेश राजपूत यांच्यासह नरसिंह राजपूत, रूपसिंह पवार, भगतसिंह जगताप, अजितसिंह पाटील, निलेश पाटील, रतनसिंह, दिलीप सिंह गिरासे, अशोक सिंह गिरासे, युवराज गिरासे, धनसिंह, ओमकार सिंह गिरासे, भगवान सिंह गिरासे, रवींद्र सिंह गिरासे, गोविंद राजपूत, प्रदीप सिंह राजपूत, अशोक सिंह राजपूत, रणजित देवरे, जयसिंह राजपूत, नवलसिंग निकुंभ, गणसिंह कछवा, प्रतापसिंह ऐरे, नथू सोलंके, गोकुळ राजपूत, विजयसिंह पवार, राजेंद्र पवार, संजय राजपूत यांच्यासह नागरिक, महिला मोठ्या संख्येने या कार्यक्रमास उपस्थित होत्या.
आलेले बंटी भाऊ राजपूत यांचे हार्दिक स्वागत. कार्यकर्त्यांनी इकडे मध्ये यायचे, सर्व कार्यकर्त्यांचं हार्दिक स्वागत. आता थोड्याच वेळात मान्यवरांच्या हस्ते बंटी भाऊ राजपूत यांचं सर्व कार्यकर्त्यांचं हार्दिक अभिनंदन. हिंद सूर्यवीर शिरोमणी महाराणा प्रताप की, छत्रपती शिवाजी महाराज की, अरे राणा की जय बोलो, अरे शिवा की जय बोलो.
485वी जयंती संपूर्ण देशभर प्रत्येक विभागामध्ये सर्व जाती धर्माच्या बंधू भगिनी साजरी करत आहेत आणि दरवर्षी वाल्मिकी जयंती कोणी करो ना करो, पण वाल्मिकी जयंती 100% राहते. त्याचे कार्यकर्ते आणि ते सर्वांना सामावून घेऊन वाल्मिकी या ठिकाणी त्याच्या मंडळाला बरोबर घेऊन आणि सर्व समाज बांधवांना, सर्व जाती धर्मांना, सर्व पक्षीय लोकांना या ठिकाणी बोलवलं जातं आणि अतिशय माना सन्मानानं या ठिकाणी हा कार्यक्रम जयंतीचा साजरा केला जातो. खरं तर महाराणा प्रतापसिंह आणि शिवछत्रपती शिवाजी महाराज या दोन्ही राजांमुळे आपण सर्व सुखी आहोत आणि या दोन्ही राजांच्या विचारानं खरा हा देश चालू आहे आणि या राजांचं कर्तृत्व कार्य पुढे नेण्याचं काम आपण सर्वजण करत आहोत आणि आपल्याला निश्चितपणे या दोन्ही राजांचं कार्य पुढं चालू ठेवून देशाच्या जडणघडणीला मदत करायची आहे. मी आपल्या सर्व मंडळाला खूप धन्यवाद देईन की आपण खूप सुंदर असा कार्यक्रम त्या सातपूर परिसरामध्ये अनेक वर्षापासून या ठिकाणी करत आहात. आपल्याला या जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो आणि पण दरवर्षी आम्हा सर्वांना आपण बोलवता, त्याबद्दल मंडळाचे आभारी आहोत. सर्वांना शुभेच्छा.
आणि भारतीय जनता पार्टी सगळ्याच पक्षांच्या वतीनं या ठिकाणी मी खूप खूप जयंतीच्या शुभेच्छा देतो. समोर बाळासाहेब आहेत, नाना आहेत, आमचे पुतणे आहेत नागरे, आमच्या मातोश्री या ठिकाणी आहेत. तुम्ही सगळ्यांनी सांगितलं, पण राष्ट्रपुरुषांवर बोललंच पाहिजे, लक्षात घ्या. आपण या राष्ट्रपुरुषांचे विचार मांडलेच पाहिजे. म्हणून तुमच्या सगळ्यांच्या वतीनं, सर्व पक्षीय सगळ्याच पक्षांच्या वतीनं या ठिकाणी मी या जयंती महोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. पुन्हा एकदा महाराणा प्रतापजींच्या चरणी नतमस्तक होतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय शिवराय, जय राणा.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.